नमस्कार, माझं नाव अहिल्या खताळ. अ, थोडक्यात ओळख अण्णांची लाडकी. अ, खरं तर खूप दबाव येतोय. अ, मालकांना माझा नमस्कार आणि बाकी सगळ्यांना, म्हणजे नावं घेण्याएवढा वेळ पण नाही आहे आणि थोडी भीती वाटते. काय नाही, एक अ, छोटासा प्रसंग सांगावा असं वाटतो. अ, म्हणजे अण्णा ज्यावेळी गेले ती तारीख होती की तीस एकतीस मार्च दोन हजार एकवीस आणि त्याच्या आदल्या दिवशी आम्ही एकत्र जेवत होतो रात्री, म्हणजे आमचं बऱ्यापैकी एकत्र जेवण असतं. तर त्या दिवशी मला रोजची सवय की पप्पांच्या काय हातातून आलं तर ते मी घ्यायचे. तर त्या दिवशीसुद्धा पिवळ्या कलरची कवर असलेली जिल्हा परिषदची फाईल त्यांच्या हातात होती. यावरून कळतं की त्या माणसाची उंची खूप होती आणि कदाचित दादाकडूनही सगळ्यांच्या त्याच अपेक्षा आहेत. म आणि तुमची सगळ्यांची साथ आहे हीच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि मालकांबद्दल सांगायचं झालं तर मी लहानपणापासून फार तुमचं कौतुक ऐकत आली आहे घरामध्ये, म्हणजे तुमचं नाव निघालं नाही असं बऱ्यापैकी कधी झालंच नव्हतं. पण आज तुमच्यासमोर बोलायची संधी मिळते, खूप मोठी गोष्ट आहे. आणि व्यक्त व्हायचं खूप सोपं असतं, पण त्याच्यासाठी एवढ्या मोठ्या लोकांसमोर बोलणं थोडं दबाव येतोय. एक कविता मी अण्णांसाठी लिहिली आहे, म्हणजे मी अण्णांना असं म्हणतेय, प्रिय अण्णा, सांगून न जाता निघून गेलात, तेही एकही शब्द न बोलता. तुमच्या जाण्यानं घर रिकामं झालं, तुमच्या जाण्यानं घर रिकामं नाही झालं, पूर्ण आयुष्यच पोरकं झालं. तुम्ही गेलात असं म्हणणं खूप सोपं आहे, तुम्ही गेलात असं म्हणणं खूप सोपं आहे, पण मान्य करणं अशक्य. कारण रोज वाटतं तुम्ही आजही आमच्यात आहात, तुमचा आवाज आजही कानात घुमतोय, तुमचा हात अजूनही हळुवारपणे डोक्यावरती फिरतोय आणि तुमचं अस्तित्व आठवणीत नाही ते आमच्या प्रत्येक श्वासात मिसळलंय. तुमच्या जाण्यानंतर तुमच्या जाण्यानंतर आईलाही घेऊन जाणं हा नियतीचा फार मोठा आघात होता. तुमच्या जाण्यानंतर आईलाही घेऊन जाणं हा नियतीचा फार मोठा आघात होता. पण आता रडण्यात वेळ घालवणं नाही, कारण तुमचं स्वप्न अपूर्ण ठेवणं आता आम्हाला देखील मंजूर नाही. तुम्ही दिलेल्या शिकवणीची शिदोरी आज आमचं भांडवल झाली आहे. तुम्ही दिलेल्या शिकवणीची शिदोरी आज आमचं भांडवल झाली आहे. माणसाशी माणूस म्हणून वागा, माणसाशी माणूस म्हणून वागा हा मंत्रच आज आमचा शस्त्र झालाय. ते म्हणतात ना अण्णा, ते म्हणतात ना, माणूस गेल्यानंतर त्याची किंमत कळते. आज प्रत्येक मदतीत तुमचं प्रतिबिंब दिसतंय आणि प्रत्येक प्रश्नात तुमची आठवण. आज जबाबदाऱ्या वाढल्या आहेत पण भीती नाही. आज जबाबदाऱ्या वाढल्या आहेत पण भीती नाही, कारण लोक अजूनही विश्वासाने तुमचंच नाव घेत आहेत.
काकूंच्या डोळ्यात अण्णा दिसतात, काकूंच्या डोळ्यात अण्णा दिसतात आणि माझ्या दादाच्या चालण्यात अण्णांची छाया आणि या लोकांच्या मनात आज फक्त आणि फक्त अण्णांचंच राज्य. तुमचा कामाचा रथ आजही थांबलेला नाही, तुमच्या कामाचा रथ आजही थांबलेला नाही, तो वेगानं पुढंच चाललाय. तुमच्या स्वप्नांच्या वाटेवर आज आम्ही रक्त घाम एक करीत आहोत. अण्णा, लोकांसाठी जगणं किती कठीण असतं ना, बरोबर म्हणते ना मी? लोकांसाठी जगणं फार कठीण अस कठीण असतं ना, हे आज कळतंय. पण आता मागे फिरायचं नाही, कारण हा मार्ग तुमचाच आहे. तुमच्या कर्मभूमीत उतरून आज आम्ही लढतोय, झटतोय आणि आश्चर्य म्हणजे ही तुमची जीवाभावाची माणसं आजही आमच्या सोबत आहेत. जिल्हा परिषदचा खरा अर्थ तुम्हीच आम्हाला सांगितला, जिल्हा परिषदचा खरा अर्थ तुम्हीच आम्हाला शिकवलात. हे फक्त पद नव्हे, ती सेवा आहे, हेच आम्हाला समजलं. आज काकू म्हणजे अण्णाच आहेत, आज काकू म्हणजे अण्णाच आहेत आणि अण्णा म्हणजे आमची प्रेरणा. शेवटी अण्णा एवढंच म्हणेन, तुम्ही गेला नाहीत, तुम्ही अमर आहात. तुम्ही गेला नाहीत, तुम्ही अमर आहात. ते तुमच्या कर्तृत्वात, तुमच्या नावात आणि लोकांच्या हृदयात. आणि हो दादा, माझ्या दादाला एवढंच सांगेन, दादा आता तू वाघाचा बछडा आहेस, दादा तू वाघाचा बछडा आहेस, तुला डरकाळी ही फोडावीच लागेल, कारण अण्णांच्या रूपात तुला त्यांचं काम अजूनही जिवंत ठेवावंच लागेल. आता वेळ आहे, आता वेळ आहे अंग झोकून देण्याची, सेवेच्या रणांगणात उतरण्याची, सेवेच्या रणांगणात उतरण्याची. धन्यवाद.